नमस्कार मंडळी, maibolimarathi news या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट्स हाती आलेले आहे. ladaki bahin yojna 2025 जानेवारीचा हप्ता सुरू, 2100 नाही तर तब्बल 5000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. संक्रांत जी आहे ती डबल गोड होणार आहे. आणखी 830 रुपये सुद्धा मिळणार आहे. 2 जिल्ह्यांमध्ये पैशांचे मेसेज आला, पण 60 लाख महिलांना पैसे मिळणार नाही. कोर्टाचा निर्णय देखील आलेला आहे. आता 60 लाख महिला योजनेतून बाहेर काढण्यात आलेल्या आहे. एक चूक जी झालेली आहे त्या चुकीमुळे आता सरकारची जबाबदारी राहिलेली नाही. 30 सेकंदांमध्ये यादी व्हिडिओमध्ये दाखवण्यात येईल. जर या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुमचा जिल्हा असेल तरच तुम्हाला 2100चे 2500 रुपये मिळणार आहेत आणि आणखी 830 देखील मिळणार आहे. दुपारपर्यंतच हे जे पैसे आहेत ते तुम्हाला येणार आहे. त्यातले त्यात बघा की काही जिल्ह्यांमध्ये हे पैसे जे आहेत ते थांबवण्यात आलेले आहे आणि त्याचबरोबर 60 लाख महिलांची चेकिंग आता सुरू झाली, ज्यामुळे 60 लाख महिला ज्या आहेत त्या आता 2100चे वाढून 2500 त्यांना मिळतील की नाही असा प्रश्न आहे. आणि बघा, 2 जिल्ह्यांमध्ये ऑलरेडी मेसेज आला आहे. काही महिलांना मेसेज जे आहे ते आलेले असणार आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुमचं एक तर नाव 60 लाख महिलांमध्ये असू शकतं, मग तुमचा हा प्रॉब्लेम असणार आहे. तर काय कारण झालेलं आहे, कोणती चूक झालेली आहे ती तुम्ही करू शकता करेक्ट. काही सेकंदांच्या आत तुम्हाला माहिती मिळणार आहे. काही महिलांना आज 7500, काही महिलांना डायरेक्ट 10,500 रुपये पडल्याचा मेसेज देखील आलेला आहे. व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती तुम्हाला मिळणार आहे, कारण की 9 ते 10 जिल्हे आजचे अजूनही बाकी आहेत, उद्याचे 10 जिल्हे आहेत आणि 6 कोणते जिल्हे आहेत तर बघा 60 लाख महिला का बाहेर काढलेल्या आहेत, किती प्रमाणामध्ये महिला उरलेल्या आहेत, तुमचं नाव आहे का लगेच पाहून घ्या. खूप अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण की पहा खूप सिरियस विषय झालेला आहे. सुप्रीम कोर्टाने देखील आता संताप व्यक्त केलेला आहे. तो जर निर्णय आज झाला तर सर्वच बहिणींचे पैसे जे आहे ते बंद होऊ शकतात. संपूर्ण सविस्तर आज आपण कोणत्या 10 जिल्हे बाकी आहेत आणि आपण जाणून घेऊया की 2100चे वाढून 2500 झाले तर ते कोणत्या महिलांना मिळणार, आणखी 850 रुपये कोणाला मिळणार आहे, कोणाला 10,500चा मेसेज आलेला आहे, संपूर्ण सविस्तर जाणून घ्यायचा आहे. बघा, आता खूप सिरियस विषय झालेला आहे. ladaki bahin yojna जी आहे 2024 ज्या प्रकारे चालली तर 2025 वर्ष जे आहे ते बदललेलं आहे आणि यातच निर्णय जे आहे ते नवीन घेण्यात आलेले आहे. सुप्रीम कोर्ट काय म्हणाला आहे, 60 लाख महिला का बाहेर गेल्या, तुमचं नाव 60 लाख बाहेर गेलेल्या महिलांच्या यादीत तर नाही ना, 2100चे वाढून 2500 झाले तर ते कोणाकोणाला मिळणार, 830चा अतिरिक्त बोनस कोणत्या महिलांना मिळणार आहे, आजचे 10 जिल्हे कोणते, पहा सगळ्यात महत्त्वाचे अपडेट्स. सुप्रीम कोर्टाचा सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे तर तो काय झाला, 2100चे 2500 झाले ते कोणत्या महिलांना मिळणार, आणखी 830 कोणाला मिळणार. सर्वोच्च न्यायालयानं जे काही खंडपीठ आहे तर त्यामध्ये न्यायमूर्ती BR Gavai आणि SG Masih यांचे खंडपीठ स्थापन झालं आणि ज्याने जे महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेवर त्या ठिकाणी एक मोठे ताशेरे ओढलेले आहेत, संताप व्यक्त केलेला आहे. तर त्यामुळे 60 लाख बहिणी ज्या आहेत, लक्षपूर्वक पहा, 60 लाख बहिणी लाडकी बहीण योजनेच्या योजनेमधून वगळणार. सरकारची यामुळे 900 कोटींची बचत होणार आहे. महिला व बाल विकास विभागाने आता कोणत्या 10 जिल्हे आहेत, तर बघा जिल्ह्यांमध्ये आज पैसे येणार आहे. 2100चे वाढून 2500 आणि 830 रुपये सुद्धा येणार आहे. काही महिलांना 10,500चा मेसेज जो आहे तो येणार आहे. तर बघा 30 सेकंदामध्ये जाणून घेऊया, कारण की तुमचंही नाव या 60 लाख महिलांमध्ये येऊ शकतं, तुम्हीही या योजनेमध्ये राहणार नाही. बाल विकास विभाग जो आहे, ज्या अंतर्गत लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे, तर त्या विभागाने इतर योजना ज्या चालू आहेत महाराष्ट्रामध्ये, जसं की शेतकऱ्यांसाठी आहे, निराधार योजना आहे, इतर श्रावणबाळ योजना आहे, असा लाभार्थ्यांचा डेटा जो आहे तो मागवलेला आहे. मग आता यांनी काय होणार आहे की ज्या महिला आहेत की ज्या दुहेरी तिहेरी म्हणजेच वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेत आहेत, तर त्या महिला ज्या आहेत त्या वगळण्यात येणार आहे. राज्यातील वाढता आर्थिक बोजा कमी करण्यासाठी पहा आता 2 कोटी 46 लाख महिला ज्या आहेत तर त्या 25% महिला ज्या आहेत त्या वगळण्यात येणार आहे. सरकारची 900 कोटींची बचत जी आहे ती या ठिकाणी होणार आहे. आता पहा सरकारने यासाठी 60 लाख बहिणी वगळण्यासाठी काय केलेलं आहे. ते म्हणाले की रोख लाभ घेणाऱ्या ज्या योजना आहेत, इतर योजना जसं की शेतकरी सन्मान योजना ज्या आहेत त्यांच्याजवळ जवळपास 18,18,000 महिला लाभार्थी आहेत, ज्याच्यामधून जवळपास 1 लाख 1 कोटी 71 लाख महिला लाभार्थी आहेत. संजय गांधी पेन्शन योजनेच्या 25 लाख महिला आहेत. तर म्हणजे अशा जवळजवळ अशा टोटल काउंट केल्या तर 60 लाख महिला यामध्ये पडल्या आहेत की ज्या लाडकी बहीण व्यतिरिक्त इतरही योजनांचा लाभ ज्या आहेत त्या घेत आहे. याचीच छाननी जी आहे ती गेल्या वर्षीपासून म्हणजेच 28 जून तर 3 जुलैपर्यंत करण्यात आलेली आहे. त्यावेळी स्पष्टपणे सांगितलं होतं की इतर महिला ज्या आहेत 1500 रुपयांपैकी संयुक्त मासिक वितरण मिळेल. अधिकारी काय म्हणाले आता लक्षपूर्वक ऐका. 60 लाख महिलांचे सगळेच्या सगळे पैसे होणार नाही. आता आज कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये 2100च्या ऐवजी 2500 येतील आणि अजून 830 येतील. कोणत्या महिलांना 10 कोणते जिल्हे आहेत तर ते महिला लाभार्थी आणि त्याचबरोबर त्यांचे 1000 रुपये जर तुम्हाला मिळत असतील तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे 500 असे टोटल 1500 रुपये जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे एक महिला आता महिलांनी ठरवायचं आहे की नेमकं कोणत्या योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा आहे. तर या गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर झालेल्या आहे. आता सुप्रीम कोर्ट जे आहे तर ते काय म्हणाले की योजनेविषयी कोर्टाने डायरेक्ट सांगितलं की काही काम करत नाही, सर्व राज्यांच्या सरकारकडे पैसे असतात, निवडणुकी आली की लाडकी बहीण अशा अनेक योजना ज्या आहेत त्या जाहीर करतात आणि त्याच्या स्वरूपामध्ये लोकांना मदत करतात.
ते तुम्हाला न्यायालयीन कर्मचारी आहे, न्यायालयीन कर्मचारी जे आहेत, सरकारी कर्मचारी आहेत, तर त्यांचे पगार वाढवायला तुमच्याकडे पैसे नाही आहेत, तर असं त्या ठिकाणी संताप व्यक्त करण्यात आलेला आहे. न्यायालयाने त्यावर देखील वाढलेले आणि न्यायालयाने जे देखील म्हटलेलं आहे की आता काही दिवस जे आहे ते आपलं राज्य जे आहे, जसं की दिल्ली विधानसभा आहे, आम्ही महिला सन्मानासाठी आधी काही हजार रुपये आणि नंतर 2500 रुपये, तिथे देखील 2500 रुपये जे आहे ते महिन्याला देण्याचं आश्वासन सरकारने त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर जे आपलं सुप्रीम कोर्ट आहे तर त्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. मग त्यामुळे आता मोठी ज्यामध्ये एक चर्चा सुरू झालेली आहे. पण आता आपल्याकडे काय झालं आहे की महिलांच्या बाबतीत आता इतर योजनांचा लाभ जो आहे तो घेणाऱ्या महिलांना एकतर योजनेतून तरी बाहेर काढण्यात येईल किंवा मग 100% महिलांना यातून बाहेर काढण्यात येईल. तर राहिला प्रश्न जो आहे तर बघा दिल्लीमध्ये त्या ठिकाणी हे होणार आहे, पण 830 रुपये तुम्हाला संक्रांतीला मिळणार आहे. आता ते कशा पद्धतीने मिळणार आहे आता आणि आजच मेसेज तुम्हाला चेक करायचा आहे, आपण समजून घेऊया. तर पहा, आजचे 10 जिल्ह्यांचे वाटप होत आहे. कालही त्या ठिकाणी 1 जानेवारीपासून जे आहेत जिल्ह्यांचे वाटप सुरू होतं. जानेवारीचा हप्ता वाटपाची सुरुवात करण्याच्या विषयी चर्चा जी आहे ती चालू होती, ज्यामध्ये दररोज तारखा बदलत आहे. महिला देखील त्या ठिकाणी आज व्यक्त होत आहे, दररोज त्या वाट पाहत आहे. पण यामध्ये जवळपास नक्कीच भाजपचे जे एक मंत्री आहेत तर त्यांनी देखील यावेळी स्पष्ट केलं आहे की 2100 रुपये जे तुम्हाला कधी मिळणार आहे, तर जो नवीन अर्थसंकल्प आहे बघा, तर तो नवीन अर्थसंकल्प, तो जुना अर्थसंकल्प आहे मार्च 2024 ते 2025 पर्यंतचा जो अर्थसंकल्प आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी 2100 रुपये 1500 रुपये केलेला आहे, ज्यामध्ये पैसे जे आहे ते वाढवायचं म्हटलं तर ते नवीन अर्थसंकल्पात त्यांची सुरुवात करावी लागते. अर्थसंकल्प 1 एप्रिलच्या नंतरच त्या ठिकाणी येणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला 2100 मिळतील. तुर्तास आपल्या राज्यात 1500 तुम्हाला प्रति महिना मिळणार आहे. जे जिल्हे असणार आहे बघा, तर विभाग आहे बघा, 6 विभाग असतात. कुठले आहेत बघा, जो आहे आपलं पुणे विभाग आहे, त्याचबरोबर इकडे नाशिक विभाग आहे, कोकण विभाग आहे, नागपूर विभाग आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभाग आहे, त्याचबरोबर विदर्भ आहे. तर असे विभाग असतात, तर त्या विभागामधल्या 2-2 जिल्ह्यांची निवड त्या ठिकाणी केली जाते. आता जिल्ह्यांची निवड करत असताना आपल्याला प्रश्न पडत असतो की त्या जिल्ह्यांची एकतर लोकसंख्या जी आहे ती तरी कमी आहे किंवा मग लाभार्थ्यांची संख्या जी आहे ती तरी कमी आहे. अशा पद्धतीने हे जिल्हे जे आहे त्यांचं निवड जे आहे ते केलं जातं. बघा, डायरेक्ट आधार कार्डद्वारे हे आपल्याला पैसे जे आहे ते दिले जातात. लिमिटमध्ये या ठिकाणी पैशांचं वितरण जे आहे ते होऊ शकतं लवकरात लवकर. तर त्यामध्ये छोटे जिल्हे जे आहे ते आधी घेतले जातात, नंतर मोठे जिल्हे घेतले जातील. बघा, आता लक्षात घ्यायची बाब ही आहे की 830 रुपयांचा बोनस जर तुम्हाला मिळवायचा असेल, जे अतिरिक्त बोनस तुम्हाला मिळवायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला एक काम थोडंसं करायचं आहे, अर्जंट काम तुम्हाला करावं लागणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पैसे मिळवण्यासाठी पुरुषाच्या नावावर असणारा गॅस जो आहे तो लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलेच्या नावे ट्रान्सफर करायचं आहे. आता ज्यासाठी तुम्ही कोणत्या कंपनीचा गॅस वापरता त्या गॅस डीलरकडे तुम्हाला तातडीने जावं लागणार आहे. आणि ज्यामध्ये ladaki bahin yojna जी आहे, योजनेची लाभार्थी महिला जी आहे तर तिचा आधार कार्ड जे डॉक्युमेंट लागतात तर ते घेऊन जायचं आहे. आणि की ज्या पुरुषाच्या नावावरती कनेक्शन आहे तर त्या व्यक्तीने तिथे जायचं, म्हणजे ज्याच्या नावे आहे तिथे दोघांनी जायचं. एक विशेष अर्ज येतो तो करायचा आहे. कोणत्या कंपनीचा गॅस सिलेंडर आहे कमेंट करा. प्रत्येक कंपनीचे वेगवेगळे नियम असतात, पण एक 7-8 दिवसांमध्ये हस्तांतरण जे आहे ते होऊन जातं. हे हस्तांतरण जर त्या ठिकाणी झालं तर बघा तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पैसे जे आहे ते येणार आहे 830 रुपये. राज्य सरकारने सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही हे ट्रान्सफर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पैसे मिळण्यास कोणत्याही प्रकारची अडचण जी आहे ती निर्माण होणार नाही. आणि म्हणूनच बऱ्याचशा महिलांनी हे पैसे जे आहे ते ट्रान्सफर करून घेतलेले आहे, पण सॉरी बऱ्याचशा महिलांनी हे अकाउंट जे आहे ते ट्रान्सफर करून घेतलेले आहे, पण बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्या राहिलेल्या आहेत, तर त्यांनी सुद्धा हे अकाउंट ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत. धन्यवाद.